हाय हॅलो सर्वांना, दिवाळी स्पेशल फराळामध्ये सर्वांचीच आवडती करंजी आज कशी बनवायची ते आज बघणार आहोत आपण. एक वाटी मैद्यापासून भरपूर अशा करंज्या आपण तयार करणार आहोत. खुसखुशीत आणि बरेच दिवस मऊ पडणार नाही अशा या करंज्या आपल्या तयार होणार आहोत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. मुलांना तर करंज्या खूपच आवडतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी एका ताटामध्ये दीड वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे व अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. त्यानंतर आपण त्यात ड्रायफ्रूट टाकून घेऊ. तुम ड्रायफ्रूट हे ऑप्शनल आहे, जे तुम्हाला टाकायचे असेल ते ते तुम्ही टाकू शकतात. मी यात काजूचे काप टाकले आहे, बदामाचे काप टाकलेले आहे, चारोळी, मनुका हे सुद्धा तुम्ही यात ॲड करू शकतात. त्यानंतर आपण त्यात चार चमचे भाजलेली तीळ टाकणार आहोत आणि दोन चमचे भाजलेली खसखस टाकणार आहोत. तीळ आणि खसखस हे भाजूनच टाका, कच्चे टाकल्यावर त्याची टेस्ट अजिबात चांगली लागत नाही. त्याकरता ते दोघी वस्तू भाजून टाका व सर्व मिश्रण हे व्यवस्थित मिक्स करून घ्या. म्हणजे आपलं हे करंजीचं सारण रेडी झालं आहे. त्यानंतर एका ताटामध्ये मी एक वाटी मैदा घेतलेला आहे व त्यात दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे मोहनसाठी. हे सर्व तूप आपण पिठाला व्यवस्थित लावून घेऊया, चोळून घेऊ म्हणजेच, व थोडे थोडे पाणी टाकून आपण याचा छान असा घट्टसर डो बनवून घेऊया. बघा तुम्ही, याप्रमाणे मी घट्ट असा डो बनवून घेतलेला आहे. आता आपण याच्या छान अशा छोट्या छोट्या पुऱ्या कशा लाटतो त्याप्रमाणे आपण अशा पुऱ्या लाटून घेऊया. या पुऱ्या जास्त जाड ठेवायच्या नाही आहे, एकदम पातळ लाटायच्या आहे, म्हणजे आपली करंजी नरम पडणार नाही. छान पीठ लावून सन मी अशा करंजीची पोळी लाटून घेतलेली आहे. तुम्ही पण या प्रकारे पुरी लाटून घ्या लाटून घ्या. त्यानंतर आपण जे सारण तयार केलं आहे ते आपण या पुरीमध्ये भरून घेऊया. ते सारण एक दोन चमचे घेतलेलं आहे मी व एका साईडला भरलेलं आहे, कारण की आपल्याला करंजीचा आकार असा अर्धा वर्तुळाकार करायचा आहे, म्हणून मी अर्ध्या साईडला भरलेला आहे. जी अर्धी पापडी आपली उरलेली होती ती दुसऱ्या साईडला चिपकवून घ्यायची आहे. साईडने काठाला मी थोडे पाणी लावलेले आहे. पाणी लाव लावल्यामुळे काठ हे व्यवस्थित चिपकतील, म्हणजेच आपली करंजी तळताना अजिबात तेलात उघडणार नाही. व तुमच्याकडे जर कटर असेल करंजीचं तर त्या करंजीच्या कटरने हे आपण साईडने असे त्याला कट करून घेऊया. या प्रकारे मी सर्व करंज्या लाटून सन त्यात सारण भरून व कट करून सन रेडी ते करून घेतलेले आहे.
सर्व करंज्या रेडी झाल्यावर त्याला पेपरावर ठेवू व त्यावर कॉटनचा ओला कापड आथरून त्यावर ठेवू, म्हणजे करंज्या कोरड्या होणार नाही. सारण भरल्यावर पापडीचे काठ व्यवस्थित पॅक करायचे, नाहीतर तेलामध्ये करंजी उघडू शकते. त्यानंतर एका साईडला तेल पण माझे तपलेले आहे. मीडियम तेल गरम झाल्यावर आपल्याला हळूहळू सर्व करंज्या तळून घ्यायच्या आहे. बघू शकता तुम्ही, अशा टम फुगलेल्या आपल्या करंज्या रेडी होत आहे. एक साईडने झाल्यावर त्याला हळूच दुसऱ्या साईडने पलटवून घ्यायच्या. या प्रकारे मी सर्व करंज्या तळून घेतलेल्या आहे. तुम्ही पण या प्रकारे सर्व करंज्या तयार करून घ्या. करंज्या ह्या लहान प लहान मुलांना खूपच आवडतात. त्यात खोबऱ्याचा किस वगैरे असतो ना, म्हणून सर्वांनाच आवडतात. बऱ्याच जणांनी बरेच जण यात रवा टाकतात, पण आमच्या घरी अशाच प्रकारे बनवतात. अशा आपल्या खुसखुशीत करंज्या रेडी झालेल्या आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला एक करंजी फोडून दाखवते मी. बघा किती क्रिस्पी आणि खुसखुशीत झालेली आहे आपली करंजी. अगदी साधी, सोपी आणि सहज आणि अर्धा तासात आपल्या या करंज्या रेडी होत आहे. तसेच माझी रेसिपी आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब नक्की करा.